नमस्कार, SK न्यूजमध्ये आपले स्वागत. कवठे महांकाळ येथे नवीन ST स्टँडजवळ शिवसेना प्रणित शिवशक्ती वाहतूक सेना शाखेचे उद्घाटन सोहळा पार पडला. कवठे महांकाळ पोलीस स्टेशनचे PSI Jyotiram Patil यांच्या शुभ हस्ते नामफलकाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शिवशक्ती वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष मान्य सागर शेजाळ व शिवसेना तालुका प्रमुख बाळासाहेब शिंदे, शिवशक्ती वाहतूक सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष एकनाथ पवार, कवठे महांकाळ वाहतूक सेनेचे तालुका अध्यक्ष अजय मोरे, तालुका उपाध्यक्ष सुरज देवकाते, तालुका विभाग अध्यक्ष अनिल बंडगर आणि ज्ञानेश्वर सुतार व शिवसेना व वाहतूक शाखेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.